खुलताबाद म्हणजेच भद्रा मारुती हे धार्मिक ठिकाण असलेलं. इथे आल्यानंतर आम्ही कुंतलगिरीचा जो काही प्रसिद्ध असा पेढा आहे, तर तो पेढा आम्ही यांच्याकडून घेत असतो.
मंडळी नमस्कार, जय भद्रा. मी आहे सध्या छत्रपती संभाजीनगर पासून 30 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या छत्रपती संभाजीनगरकरांचं जागृत असं देवस्थान, नवसाला पावणारा देव म्हणजेच जयभद्रा हनुमानाच्या मंदिराच्या बाहेर. खरं तर एक ऐतिहासिक ठिकाण म्हणून छत्रपती संभाजीनगरकर मोठ्या आनंदाने आणि मनामध्ये श्रद्धा ठेवून प्रत्येक शनिवारी भद्रा मारुतीच्या दर्शनासाठी येतात. देशभरामध्ये निद्रावस्थेत असणारी एकूण 3 मंदिरं आहेत. या 3 मंदिरापैकी एक मंदिर म्हणजेच छत्रपती संभाजीनगरमधील हे जयभद्रा मंदिर. एक मंदिर उत्तर प्रदेशातील प्रयागराज या ठिकाणी आहे, तर दुसरं मंदिर हे मध्य प्रदेशातील जावळी साखळी या ठिकाणी असून तिसरं निद्रावस्थेत असणारं मंदिर हे छत्रपती संभाजीनगरमधील जयभद्रा हे आहे. प्रामुख्याने या मंदिराच्या बाबतीत एक आख्यायिका अशी सांगितली जाते की भद्रसेन नावाचा एक राजा होता आणि तो रामाचा अतीत असा भक्त होता. या राजाला गाणे म्हणण्याची म्हणजेच मोठी आवड होती आणि एक दिवस तो गाणे भजन म्हणत असताना बजरंगबली हनुमान हे अवकाशातून जात असताना त्यांच्या कानी भद्रसेनेचा मधुर असा आवाज पडला आणि हे आवाज ऐकून बजरंगबली हनुमान हे खाली आले आणि भद्रसेन हा गाणे म्हणण्यामध्ये इतका तो तल्लीन झालेला होता की त्यांच्या या मधुर आवाजातील गाणे ऐकून हनुमानाला या ठिकाणी झोप लागली, म्हणजेच बजरंगबली हनुमान निद्रा अवस्थेत गेले आणि तेच असणारं हे जयभद्राचं मंदिर. आणि या मंदिरामध्ये प्रामुख्याने संभाजीनगरकर मोठ्या श्रद्धेने येतात. प्रत्येक चैत्र पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच हनुमान जयंतीच्या दिवशी तसेच रामनवमीच्या दिवशी लाखो संभाजीनगरकर म्हणजे संभाजीनगरच्या जिल्ह्यातील प्रत्येक भक्त हा मोठ्या श्रद्धेने चालत या ठिकाणी येतो आणि भद्रा मारुतीच्या चरणी नतमस्तक होतो. या मंदिराचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे नवसाला पावणारा मंदिर. आपल्या मनामध्ये ज्या काही श्रद्धा आहेत, आपण जे काही स्वप्न पाहतो, ही स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी अनेक जण पायी वारी चालत चालत या मंदिराकडे येतात आणि हनुमानाच्या चरणी नतमस्तक होतात. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपणाला संपूर्ण मंदिराच्या बाहेरचा आपणाला हा जो काही परिसर मी आपणाला दाखवतोय, जसं जसं मध्ये जाऊ तसं संपूर्ण मंदिराचं दर्शन मी आपणाला या व्हिडिओतून करून देणार आहे. तर माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता की संपूर्ण भक्त मोठ्या संख्येने आलेले आहेत. तर यांच्यासोबत आपण एकदा जय भद्राचा घोष करूया. बोला जय भद्रा, जय भद्रा, जय श्रीराम. आता आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊया. मंदिराचं संपूर्ण दर्शन तसेच निद्रावस्थेतील हनुमान मी तुम्हाला दाखवणार आहे. आपण पाहू शकता अनेक भक्त मोठ्या संख्येने आणि मोठ्या श्रद्धेने या ठिकाणी येतात. तर समोरचं हे मंदिराचं दृश्य मी आता आपणाला या ठिकाणी दाखवतोय.
मंदिराकडे जात असताना पांढऱ्या शुभ्र रंगाचं हे सुंदर असं मंदिर आपल्या सगळ्यांचंच मन वेधून घेतं. काहीशा पायऱ्या चढून आपण दररोज म्हणजेच शनिवारी या ठिकाणी गर्दी खूप मोठ्या संख्येने भक्त येतात. आजही भक्त आलेले आहेत. आता आम्ही मंदिराच्या मधला जो काही परिसर आहे तर तुम्ही पाहू शकता की अतिशय सुंदर असं काचेचं नक्षीकाम या संपूर्ण मंदिरामध्ये केल्याचं आपणाला पाहायला मिळतं. पुढे जसं जसं जाऊ आपण पाहताय श्री भद्रा मारुती संस्थान. तर पुढे आल्यानंतर आपणाला या ठिकाणी आपले हिंदू दैवत म्हणजेच भद्रा मारुती यांची निद्रा अवस्थेत असणारी ती मूर्ती आपणाला पाहायला मिळेल. भक्त खूप मोठ्या संख्येनं या ठिकाणी येतात. आम्ही सुद्धा आलेलो आहोत आणि आपण हीच ती मूर्ती जी देशामध्ये एकूण 3 ठिकाणी निद्रावस्थेत असणारी बजरंगबली हनुमानजींची मूर्ती आहे, तर त्यापैकी महाराष्ट्र या राज्यातील खुलताबाद या ठिकाणची ही मूर्ती. भक्त मोठ्या मनोभावे या ठिकाणी आपलं दर्शन घेऊन मंदिराच्या बाहेर पडल्यानंतर समोरच आपल्याला शनिदेवाचं मंदिर आहे. तिथेही आलेला या ठिकाणी भक्त येथेही जातो आणि इथेही शनिदेवांच्या पुढे नतमस्तक होतो. आपल्या मानवावर जे काही संकट आलेले आहेत ती संकट दूर होऊ दे, आमचं आयुष्य आनंदाने जगू दे, हीच प्रार्थना प्रत्येक आलेला भक्त या ठिकाणी करतो. आम्ही सुद्धा हीच प्रार्थना केली. या मंदिराच्या पाठीमागे आपणाला दिसते ही आहे शंकर भगवान म्हणजेच महादेवाची पिंड. इथेही भक्त मोठ्या श्रद्धेने नतमस्तक होतात. तर अशा पद्धतीनं अतिशय सुंदर आणि निसर्गाच्या सानिध्यात असलेलं
मी गेलो होतो मंदिरात जाऊन आम्ही दर्शन घेतलेलं आहे. मंदिरातला पूर्ण व्ह्यू आता आम्ही बाहेर निघालेलो आहोत, आपण पाहू शकता. संभाजीनगरकरांना आणि सर्व हनुमान भक्तांना हीच विनंती आहे की तुम्ही सुद्धा हे मंदिर पाहिलंय का? पाहिला नसाल तर अवश्य तुम्ही या मंदिराला पहा. आणि माझं यूट्यूब चॅनल जे मी नव्याने सुरू केलंय त्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब सुद्धा करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओसोबत एका नव्या ठिकाणावर. तोपर्यंत जय भद्रा.